गुरुपौर्णिमा एक असा दिवस, आपल्या गुरुजनांच्या, आईवडिलांच्या, त्यांनी केलेल्या संस्कारांच्या आठवणी जपणारा दिवस. आज मी शेअर करते एक अशीच गोडाची रेसिपी, जी माझी आई घरात अगदी मायेनी आणि निगोतीनी करायची. खव्याची पारंपरिक पुरणपोळी जशी आई करायची ना, तशीच तीच चव आज तुमच्यासमोर घेऊन येते. चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी अंजली, AnjaliRama Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. अगदी पारंपरिक साधी सोपी रेसिपी आहे. खरं सांगू का, ताजा खवा असेल ना तर ही रेसिपी लज्जतदार झालीच म्हणून समजायची. ही रेसिपी करताना प्रत्येक साहित्याचं प्रमाण किती घेतलं हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही नक्की चेक करा. इथे सुरुवातीला आपण खसखस मंद गॅसवरती भाजून घेतली. यानंतर नंबर लागला तो डाळीच्या पिठाचा. डाळीचं पीठ ही मंद गॅसवरती तुपावरती छान खमंग भाजून घेतलं. इथं तुम्ही डाळीच्या पिठाच्या ऐवजी गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. फक्त पीठ खमंग न कलर बदलू देता भाजून घ्यायचं. या खव्याच्या पोळी बनवण्यासाठी जो पाक तयार करून घ्यायचा आहे तो तयार करून घेऊयात. 100 ते 150 ग्राम तुमच्या चवीनुसार आणि खव्याच्या गोडीनुसार साखरेचं प्रमाण ठरतं. इथे आपण 100 ग्राम साखर घेतली आणि त्याचा छान विरघळूपर्यंत आणि 1 ते 2 उकळ्या येऊपर्यंत असा आपण सरसरीत पाक तयार करून घेतला. त्यामध्ये हा खवा घालून घेतला. हा खवा गाईच्या दुधापासून एक दिवस आधी तयार करून घेतलेला आहे, म्हणून तुम्हाला लालसर दिसतोय. तुम्ही जर म्हशीचा खवा वापरला तर त्यापासनं तुमची पोळी पांढरी शुभ्र येते, पण इथे मात्र पुरणाच्या रंगासारखा हे सारण तयार होतं. इथे आणखी एक गोष्ट तुम्हाला आईच्या सुगरणपणाची शेअर करायची, ती म्हणजे अशी की नवरात्राच्या दिवसामध्ये देवीपुढे प्रासादिक पेढा खूप यायचा. आई ही रेसिपी 2 प्रकारे करायची, कधी पेढ्यापासनं तर कधी खव्यापासनं. मग हा प्रासादिक पेढा करायचं काय? मग आई यापासनं अगदी नाविन्य टिकवून ठेवणारे लज्जतदार पदार्थ बनवायची. आईच्या हातची चव खूप भारी होती बरं. कधी मोदक, अगदीच शिऱ्यांच्या विविध प्रकारामध्येही हा पेढा असायचा. माव्याची कचोरी, कधी पुरणपोळी, कधी साटोरी, कधी बर्फी, तर अगदी आपल्या पुरणाच्या पोळीतही हा पेढा जायचा. आणि उरलाच तर यापासनं आई पावडर बनवून ठेवायची आणि त्यापासनं परत पदार्थ बनवून ठेवायची. अगदी हा पेढा सुकवून ठेवला की 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये छान टिकतो. ही झाली पेढ्यापासनाची पुरणपोळी. अगदी याच पद्धतीने करायची. घरी दूध दुभतं होतं, मग आईने खवा केला आणि या पद्धतीने पुरणाची पोळी केली.
छान खवा तयार करून घेतला, अगदी मऊसर, ज्यामध्ये हलकासा ओलसरपणा असेल असा. मग खसखस भाजली, मग बेसनाचं पीठ भाजलं, पाक करून घेतला, त्यामध्ये हा खवा शिजवला. खवा शिजत असतानाच त्यामध्ये भाजून घेतलेलं बेसन पीठ घातलं. मग भाजून घेतलेली खसखशीची पावडर घातली, अगदी 3 ते 4 चमचे. वेलदोड्याची पावडर घातली आणि हे छान मिक्स करून थंड करून घेतलं. मग आली पारी तयार करण्याची बारी. यामध्ये आपण अगदी नुसतं गव्हाचं पीठ वापरणार आहोत आणि खुटखुटीत पोळी व्हावी यासाठी बेसनाचं पीठ. 3 वाट्या गव्हाचं पीठ, 3 ते 4 चमचे बेसनाचं पीठ, त्यामध्ये थोडंसं मीठ, गरम तूप किंवा तेल घालूयात. हे पिठाला छान चोळून घेऊयात आणि पिठाची एक मूठ झाली की इथे आपलं परफेक्ट पोळीचं पीठ तयार झालं असं आपण समजूयात. आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मऊशार मळून घेऊयात. एक 5 ते 10 मिनिटासाठी याला आपण झाकून ठेवूयात. तोपर्यंत सारणही थंड होतोय. सारण छान मोकळं करून घेऊयात आणि या तयार करून घेतलेल्या पिठाला परत एकसारखं करून घेऊयात. याचे छोटे छोटे उंडे करून घेऊयात, म्हणजे पोळी एकसारखी येईल. त्यानंतर तयार करून घेतलेलं हे खव्याचं सारण यामध्ये घालूयात. अगदी पुरणाची पोळी करतो त्याच पद्धतीने ही पोळी करायची. हलक्या हाताने पोळी लाटायची म्हणजे सारण सगळीकडे छान पसरलं जातं. बरं, आणखी एक गोष्ट म्हणजे सारण सगळीकडे छान पसरावं यासाठी तुम्ही हाताने थोडंसं ह्याला बोटांनी दाबून घ्या. तांदळाची पिठी किंवा गव्हाचं पीठ थोडंसं लावून याला हलक्या हाताने लाटून घ्या. सारण सगळीकडे छान पसरलं जातं. तव्याला थोडंसं तूप लावायचं आणि मंद गॅसवरती ही पोळी भाजून घ्यायची. नुसत्या खव्यामध्ये पिठी साखर मिसळली की पोळी कडक होते, पण इथे आपण पाक करून घेतलाय आणि पाकामधली ही खव्याची पुरणाची पोळी 7 ते 8 दिवस अगदी छान टिकते. जसजशी ही जुनी होते किंवा शिळी होत जाते ना, तसतशी ही खायला खुटखुटीत लागते. अगदी ह्याची चव अप्रतिम होते. मग याला उलटसुलट करून तुपावरती भाजून घेऊयात. तूप ही अगदी मोजकंच लावायचं, म्हणजे ही जास्ती तुपकट होत नाही. उलटसुलट करून अगदी अर्धा अर्धा चमचा खालनवरनं तूप लावून घेऊयात आणि पोळी छान भाजून घेऊयात. सगळ्या पोळ्या छान टंब फुगल्या जातात. एकही पोळी तुटत नाही की सारण बाहेर येत नाही. अगदी गरम असताना मऊशार लागणारी ही पुरणाची पोळी लज्जतदार तर होतेच, पण थंड झाल्यावर ही आणखी छान लागते. याच पद्धतीने बाकीच्याही पोळ्या करून घेऊयात.
ही Khavyachi poli करताना सारण अगदी पुरणासारखं मऊशार असावं. परफेक्ट प्रमाणात सारण शिजवलं आणि थोडासा ओलसरपणा ठेवला की पोळी छान येते. पण जर समजा सारण कडक झाले असं वाटलं तर मिक्सरला छान फिरवून घ्यायचं, म्हणजे सारण एकसारखं मऊ होतं. पोळी लाटताना गव्हाचं पीठ किंवा तांदळाची पिठी वापरली तरी चालेल. पोळी सरसर लाटल्या जाते. बरं, तुमची आई ही Khavyachi poli कशी करायची हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. ही खुटखुटीत आईच्या हातची खव्याची लज्जतदार पुरणाची पोळी कशी वाटली हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालाही गुरुपौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.